रेल्वेने बंद केलेले हैदरखान विहिरीचे प्रवेशद्वार सुधार समितीच्या प्रयत्नानंतर पुन्हा खुले. मिरज रेल्वे जंक्शनच्या परिसरातील ऐतिहासिक हैदरखान विहिरीचे प्रवेशद्वार रेल्वे प्रशासनाने बंद केलं होतं. मात्र मिरज सुधार समितीच्या शिष्टमंडळाने केलेल्या यशस्वी मध्यस्थीनंतर रेल्वे प्रशासनाने भाविकांसाठी हे प्रवेशद्वार पुन्हा खुले करण्याचा निर्णय घेतला.
सुमारे सव्वा चारशे वर्षापूर्वीची नवसाची विहीर म्हणून हैदरखान विहिरीची ओळख आहे. या विहिरीजवळ हजरत जमालशाह बाबा दर्गा आणि हिंदू मुस्लिमांचं श्रद्धास्थान असलेले हजरत ख्वाजा शमना मीरा यांचा दर्गा आहे. या दोन्ही दर्ग्यामध्ये येणारे अनेक भाविक हैदरखान विहिरीला भेट देऊन पूजा अर्चा करतात. विशेष म्हणजे दोन हजार सतरामध्ये महाराष्ट्रात आलेल्या भीषण पाणीटंचाईच्या वेळी याच विहिरीतील पाण्याचा वापर लातूर शहराची तहान भागवण्यासाठी करण्यात आला होता. मिरजमधून सुरू झालेल्या वॉटर एक्सप्रेस या उपक्रमाची राष्ट्रीय स्तरावर चर्चा झाली होती. परंतु गेल्या काही वर्षापासून या विहिरीकडे दुर्लक्ष होत असल्याचं कारण देत रेल्वे प्रशासनाने विहिरीच्या प्रवेशद्वारावर लोखंडी संरक्षक कठडा लावण्यास सुरुवात केली होती. यामुळे भाविकांची विहिरीत ये जा पूर्णपणे थांबणार होती. या पार्श्वभूमीवर मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष राकेश तामगावे, कार्यवाहक आसिफ निपाणीकर, जहीर मुजावर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी रेल्वे बांधकाम विभागाचे अधिकारी बिरेंद्र कुमार यांची भेट घेतली. त्यांनी प्रवेशद्वाराजवळ लावलेला लोखंडी कठडा हटवून नागरिकांना ये जा करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी केली. मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी आणि रेल्वे अधिकाऱ्यांनी संयुक्तपणे विहिरीची पाहणी केली. यानंतर रेल्वे प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद देत लोखंडी कठडा हटवण्याचा आणि भाविकांना विहिरीत ये जा करण्यासाठी जागा सोडण्याचा निर्णय घेतला.
मिरज रेल्वे स्टेशनच्या सहा नंबर प्लॅटफॉर्म नजीक ऐतिहासिक हैदरखान विहीर, याला हैदरखान बावडी म्हणतो, ते हजारो हिंदू मुस्लिम बांधवांचं श्रद्धास्थान आहे. रेल्वेच्या डेव्हलपमेंटमध्ये इथं गेट पूर्णपणे बंद करण्यात आलं होतं आणि या बंद करण्यामुळे इथल्या रहिवाशींना आणि धार्मिकतेनं आणि ज्यांचं याच्यावर श्रद्धा आहे अशा लोकांना इथं दर्गा आणि या विहिरीजवळ येतात अडथळे होत होते. आज मिरज सुधार समितीने याबाबत सर्व अधिकाऱ्यांशी बोलून senior section engineer Virendra Kumar sir यांची यांच्यासोबत इथे भेट दिली आणि वीरेंद्र कुमार सर वीरेंद्र कुमार सर यांनी अ, मिरज सुधार समितीच्या अ, आव्हानाला प्रति प्रतिसाद देऊन इथं विहिरीला येण्यासाठी पाच फूट ते सहा फुटाचा रस्ता करण्याचं मान्य केलं. त्याबाबत इथल्या स्थानिक रहिवाशांनी मिरज सुधार समितीकडे मागणी केली होती आणि त्या अनुषंगाने इथले स्थानिक रहिवाशांनी मिरज सुधार समितीच्या सर्व टीमने अ, रेल्वे प्रशासनाला इथे आणून आपल्या मागण्या मान्य करून घेतलेल्या आहेत आणि स्थानिक अ, लोकांच्या मागण्या मिरज सुधार समितीच्या माध्यमातून मान्य झाल्या आहेत.
रेल्वेच्या या निर्णयामुळे हैदरखान विहिरीला भेट देणाऱ्या भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.